हाय फ्रेंड्स, पूनम थुबे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आले होते चाकणला माझ्या दिरांच्या इथे. तर तिथे त्यांच्याकडे दिंडीचे आषाढी एकादशीचे सेलिब्रेशन चालू आहे, तर त्याचा ब्लॉग मी बनवत आहे. सेलिब्रेशनची लगबग चालू आहे सगळ्यांची. छोटी छोटी मुलं छान नटून आली आहेत. हे आहे आमची पूर्वी.
रामकृष्णहरी.
चार्जिंग दे. बच्चे कंपनी छान तयार झाली आहे नटून सटून.
ही दीदीचा तुळस घेऊन
आमच्या श्रीकडे पक्षी आहेत, त्यांनी आता त्यांना सोडलंय. एक वरती जाऊन बसला आहे तिकडे साऊंड वरती.
कशी एकमेकासाठी कासावीस होत आहेत.
मम्मी, पक्ष्यांना सोडलंय.
घे रे दादा आतमध्ये.
ए, ए, ए.
दादा सांभाळ, दादा सांभाळ.
ए, काय लागलं? हा मम्मी नाहीये आता, नाही देता येणार. किचन मध्ये नाहीये ते सांगतोय.
दादा, दरवाजा.
ए, इकडे नको आणू मम्मी.
अहो, व्हिडिओ करा ना असा.
आजी आजी मार खेळू नका.
बाई, तुम्ही मागं नका जाऊ.
हा ते सांगितलं पप्पा मार. जरा हातान धर. मम्मी, आता जाऊ नको.
चावायचं नाही रे, फक्तच दे.
नाही चावणार, नाही चावणार. उडून जाईन एक तर, नाही ते माझ्या डोक्यात टोचून आलं. तू एवढ्या शांत कधीच कोणाच्या हातावर नाही बसला राव.
त्याला कुठला चार्जर लागतो दादा?
तो लाईटवरच आहे ना डायरेक्ट.
आणि लगेच आतमध्ये गेलं गेलं दरवाजा लावून घे बरं का.
घ्यायचं कसं तुला हातात?
म्हणजे तिला घाबरते.
घ्यायचं कसं?
अरे मागे पाय दिशी.
तिला येणार.
त्याला यायचंच नाही.
इकडे इकडे.
सीझन.
इकडे इकडे.
मला नाही आवडत ते.
इकडे. तर खाना देतो, खाना खातो.
आम्ही नाशिकला गेलो होतो
दे बरं.
कोथंबीर आण बाळा, कोथंबीर.
त्यावेळेस
कसली मजा आलती रे.
दादा, कोथंबीर आण.
कसली मजा काय.
ते एवढं कसं काय बसलं राव तुम्ही?
ते बेडचा दरवाजा लावून घे.
हम्म.
कोथिंबीर आण, कोथिंबीर.
हा.
कसं फुगतं बघितलं का? असं शरीर फुगवतंय ते. हे घे, खा. खा की पिल्लू, अरे खा.
कोथिंबीर कुठे आहे?
त्या डब्यात आहे, पांढरा खाली उभा आहे डबा.
मिरची खातात का मिरची?
मिरची नाही. आजी येऊन घ्या, माहित आहे. ते कसं डोकवतोय, कसं डोकवतोय.
नाही, तो लपून बसलाय, लपून बसलाय तो.
मला दे बाबा.
तो उचल येणार.
धरलं धरलं काकाने.
नाही नाही, काय करत नाही, करत काय.
दे इकडे बाबा. हा चढला चढ.
चावला मला दे.
हाल नाही होत त्यांना, मजा येते, उडतेत ते. तेव्हा तो कधीपासून जागेवर स्टॅच्यू झालाय.
कसला चाटळ आहे तो.
अरे तेच लय भयानक आहे, ते चावलं होतं मला.
ते चावते, डेंजर चावते.
ते चावतंय म्हणजे पकडलंय बरं का चोचीत.
लय हा
हे घ्या, हे जरा.
हे शांत आहे आज जरा.
शांतना त्याला सवय झाली.
तो तिथंच आहे मम्मी वरती.
गणपत, तुला चष्म्याची गरज आहे.
हम्म.
हा
अहो ते मग खराब कोथिंबीर.
आता पकडा त्यांना.
हे माणूस आहेत.
धर
पप्पा असं घेऊन जाईल.
नाही ना श्री, गप नको.
धुवा तर.
प्लीज श्री.
नाही, काय नाही होत.
घे पिल्लू.
घाबरलेत ना, खाते नाही.
ते दुसरं कुठे आहे रे अजून एक?
खा ना. वर आहे अजून पडद्यालाच.
वरती पडद्याला लटकलं.
ते लय बदमाश आहे बरं का.
कसं बघतोय
धर, खा.
असं येतोय, असं वाटतंय आता माझ्या अंगावर येतो की काय.
खाता नाही येते याला. खाता नाही.
घे
हा तेच पूर्वी पण सकाळी खात होते, पण ते आता मोकळे बघ आहे का खाते तिकडे जा समोर त्यांच्या.
हम्म.
पूर्वीला लय घातलं उलट दाखव सांगायला लागली, पप्पा ये नाही गवती चहा प्यायला खाली.
खा.
ते देते
खा धर असं धर. खा खा.
तोंडाला तर दाताची सलई काढते बरं का.
जरा का की जरा हातात हळू जरा, पण एवढं जोरात नाही. दीदी
गप ना श्री, नको ना प्लीज. प्लीज श्री, नको.
काय एवढी काय घाबरते रे तू? हा पण ते चावते बरं का, डेंजर चावते ती.
हं. हे घे, हे घे, खा खा.
ए आता पकडा ना, कशाला हाल करता त्यांचे.
त्यांचे हाल होते.
ते नाही, ते बघ, ते उलट लटकलंय ते.
ते लय डेंजर आहे ते, त्याचं नको. त्याला धरायला घाम निघतोय. चल.
बोल ना भाई. कधी नंतर का? हं? कसं? नंतर काय
आता आपण पक्षी परत दोन पक्षी आतमध्ये ठेवले आहेत पिंजऱ्यात. त्यातला एकाला चांगलाच मान चढलाय पक्षी, मस्त हातावरती बसतोय, इकडे तिकडे फिरतोय.
घासाची वावरात नाही बाबा. पॅक धरते नाही. गाडी ते लावली काकी.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ते माणसाला
तेवढं नाही, जो बाहेर उडून जाईल ना.
नाही उडणार. शेवटी त्याला पण त्याच्या जीवाची भीती आहेच ना. घे घे.
चावल. ये बाबा अंगावर ये.
झालं होतं त्या धन्वंतरीच्या आणि तुमच्या त्या पत्र्याच्या तिथं जरी टांगलं तरी होतं.
पोपटले
हे कितीचे घेतले श्री तुम्ही?
900 रुपये पेअर.
किती रे दादा?
900 रुपये पेअर.
900 रुपये पेअर.
किती घाबरली पलीकडे.
मी पण घेणार आहे.
घ्या का घे, मस्त आवाज येतो.
धरतात काका.
मम्मी घाबरली.